हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता वाजले संध्याकाळचे 5 आणि आम्ही Diuला पोचलेलो आहेत आणि आता आम्ही जातो आहे इथल्या Diuचा आजूबाजूचा परिसर बघायला. थोडा वेळ आहे, संध्याकाळ आहे, म्हटलं जरा आहे वेळ तर बघून घेऊया. आणि आता आम्ही चाललो आहेत इथलं Diuचं मार्केट बघायला आणि इथे जवळ समोरच बीच आहे, तर तो बघायला चाललो आहे आणि शक्य झाल्यास चर्च पण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि आता आम्ही पोहोचलेत हॉटेलला. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की सकाळी 7:45पासून आपला सुरतवरनं प्रवास सुरू झालेला आणि रोरो फेरी होती आपली 9 वाजता आणि आम्हाला Diuला पोचायला 4:30 ते 4:45 वाजलेले आहेत आता. आणि आता आम्ही रूमवर पोहोचलेलो आहे आणि रूममधला जो व्ह्यू दिसतो तो खूप छान आहे. आता फ्रेश वगैरे होऊन जो थोडा वेळ आहे तो हॉटेलच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो बघून घेणार. इथे मम्मी डॅडींसाठी मी बनवायला घेतली कॉफी. आता आलो आहे तर जरा कॉफी पितो, म्हणजे जरा फ्रेश वाटेल. तुम्ही मागे हो. हो, हे कॉफी बनवायला घेतली. मस्त या रूममध्ये ऊन येते आणि सध्या मम्मी डॅडी याच रूममध्ये आहेत. मम्मी डॅडीची रूम वरती आहे, पण आम्ही यात सध्या आराम करतो इथे. मला आता झोपून घ्यायचं ना, आता आम्ही खूप थकलोय आज प्रवास करून करून, पण रुईशला जायचं आहे फिरायला, मग आता फ्रेश होऊन फिरायला जातो. तोपर्यंत आमची कॉफी होते आणि कॉफी वगैरे पिले, थोडं फ्रेश झालो आहे आणि आता आम्ही निघतोय Diu बघायला. म्हणजे इथल्या आजूबाजूचा परिसर बघून घेणार आहे, जास्त काही फिरणार नाही कारण ऑलरेडी पूर्ण 5 वाजेपर्यंत आमचं सकाळपासून ट्रॅव्हलिंग झालेलं. आलो आहेत आम्ही आणि आता निघतोय.
मला भिजून जायचं.
आणि आता 6:30 वाजलेत आणि आम्ही निघालोय फिरायला. इथेच समुद्र आहे, रुईशला बीचवर जायचं आहे म्हणून बीचवर चाललो आहे. मस्त वास येतोय ना चायनीजचा, <laughs> मंचुरियन. कसला वास येतोय, कसला वास येतोय?
माझ्या आवडीच्या.
आवडीचा, तुझ्या आवडीचा. मग किती बोटी लागल्यात बघ समोर. आणि आमच्या हॉटेलच्या समोर समुद्र आहे आणि बोटी बघा किती लागलेले आहेत. ए थांबा, काही करू नका, चला पुढे जाऊया. ते बघा काय काय आहे. हां, आता रुईची पिशवी राहिलेली ती घ्यायला चाललोय.
हां, चलो.
बाहेर उभे राहू. आता बंद झाले ती. तू
मस्त समुद्र इथे. आणि उद्या जायचं आपल्याला त्या किल्ल्यांवरती. बोट बघ ती गारवा आहे. वारा सुटलेला आहे, सगळ्या बोटी लागलेल्या आहेत तिथे. हां, वाकायला जाऊ नको पाण्यात. चलो चला. इथे जाळं बनवतात ते मासे पकडायचं. बोटी लागल्यात. मम्मी डॅडी कुठे गेलेत फोटो काढायला? हे ओलं आहे एकदम, पुढे नका जाऊ फोटो काढायला. एवढं तर कधी आमच्यावर फोटो काढले नसतील तेवढे डॅडी मम्मीचे काढतात. आणि इथे समुद्रकिनाऱ्यावर खुकरी नावाची लढाऊ बोट ठेवलेली आहे आणि इथे आतमध्ये सुद्धा जाऊन तुम्ही ती बघू शकता. पण आम्ही संध्याकाळी पोचल्यामुळे ती बंद आहे. बघूया उद्या शक्य झाल्यास आम्ही जाऊन बघूया. तर खूप मोठी अशी ही लढाऊ बोट आहे. आणि ते डॅडी बघ मम्मीला सांगतात ते कसं काय बोटीचं चालू आहे म्हणून.
विमानावर फायर करतो वरती आकाशात विमान फिरतो, आकाशात उडवायचं. मग इथून वर बॉम्ब टाकेल ना, उडून जाईल, खालून उडून जाईल. गणबाबाला इथं नाही पाहिजे इथं.
तो खेळतोय तिकडे. इकडे ओलं आहे ना थोडा, मग हे होईल. ती सुकी आहे रेती आहे ना, निघून जाईल. रुईचा खेळ चालू आहे. आता आम्ही पोहोचलो चर्चच्या इथे, पण अंधार झालेला आहे, एंट्री बंद झालेली आहे. पण आता बाहेरून बघून घेतो चर्च आहे. हे आहे चर्च. इथे उभे चर्च इथे फोटो काढूया आपण बाहेरून. मग आता रात्र झाली ना,
रविवारी खोलतो.
चर्च बंद आहे.
आणि आता आलो आहेत आम्ही रूमवरती. तर आता थोडा आराम करतो आणि मग जेवण करायला जातो. इथले जवळचे ठिकाणी म्हणजे थोडंसं चर्च बघितलं, चर्च बंद झालेला आणि समोरच बीच होता थोडा, तो बीच बघितला. आणि आता आलो आहेत आम्ही आमच्या रूममध्ये. असले बाबा,
उर्विश, कसं काय मग, मजा आली?
हा मिरर बघ किती मोठा आहे. आलो आहेत आम्ही आजी आजोबांना जेवायला घ्यायला. आजी रेडी?
आरती वेळ आजोबा
AC नको असेल तर बंद करू शकता तुम्ही.
रुमा काल वाजलाय का?
एसीचं रिमोट बघ कसं आहे.
रुमा, थंडी वाजायला लागली ना?
ऑफ. ए रोमी, चले इकडे.
आता इथं काय मंदिर होतं ते उलट बघा दाखवत.
आणि आता आलो आम्ही जेवण करायला समोरच. तर संध्याकाळी आपण दीवला पोचल्यामुळे Diu आपल्याला जास्त काही फिरता आला नाही. हॉटेलच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तोच आज आपण बघितले आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला दीवचा व्हिडिओ बघायला मिळेल. आजचा हा छोटासाच व्हिडिओ मी इथेच संपवते. लवकरच भेटू एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.